हॅलो गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या न्यू चॅनलमध्ये, न्यू ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे ADJ vlogs. तर आता आम्ही चाललेलो आहेत हँगिंग गार्डनला, म्हणजे म्हातारीच्या बुटा म्हातारीचा बूट तिथे, तर अं, मलबार हिलला. अं, तर हे बघा, सगळे सगळे जण रेडी आहेत जा- जायला. आहे बघा, निर्मी निमिताई पण आहे. पाठीबस पाठीबस निमिताई, पाठी बसा, पाठी बस, सगळ्यांना दाखवू दे. हे बघा, शिवांश पण आहे बघा. शिवांश, हे बघ शिवांश. आई पण आहे बघा, हे बघा.
हम जो चलने लगे, चलने लगे हैं ये रास्ते, हाँ हाँ हाँ, मंजिल से बेहतर लगने लगे हैं ये रास्ते. आओ खो जाए हम, हो जाए हम यूं लापता. आओ मीलों चले जाना कहाँ ना हो पता. हम जो चलने लगे, चलने लगे हैं ये रास्ते. आहा.
फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत म्हातारीच्या बुटात मुलांना म्हातारीचा बूट दाखवण्यासाठी.
हा, जावा जावा, ए जा परी जा, तेव्हा तो गेला.
तर हा आहे आपला म्हातारीचा बूट. म्हातारीच्या बुटामध्ये जाण्यासाठी एंट्री आहे.
हा, जाऊ दे ना फिरते. अरे नाही नाही गेले होय पडेल त्यांच्याकडे. त्याच्या तू पुढे नको राहू, त्यांच्या पाठीला त्याच्यावर लक्ष दे. जा पुढे, चल शिवाज, त्याच्यावर लक्ष तुला द्यावं लागणार आहे. हा, अन्वीच्या पाठीत निमिताई आहे. जा, हा जा लवकर जा जा. आहे आम्ही वरती, जा.
हा आहे म्हातारीचा बूट. सॅटर्डेमुळे इकडे पण भरपूर गर्दी झाली आहे, भरपूर क्राऊड आलाय. तर आम्ही मुलांना घेऊन आलो आहोत म्हातारीच्या बुटात. हे हाय परी परी.
हाय करा, हाय करा शिवाज.
हे बघ, हा बूट आहे बा, बूट आहे बाबू. हे बघ, हा बूट आहे, बूट. तू तू गेली आहे ना तो, तू गेली आहे तो बूट आहे. हे का हा बूट आहे, त्याच्यावरती आलीस तू बुटामध्ये. हाय म्हातारीच्या बूट. ओय बघा इकडे बघा, हाय बघा म्हातारीच्या बुटावर सगळे गेलेले आहेत बघा. शिवाश, अन्वी दीदी, अन्वी दीदी, ये. <laughs> असं वाटतं सेलिब्रिटी. हा हा थांब थांब.
हलू नको.
हे बघा म्हातारीच्या बुटावर गेले सगळे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा म्हातारीचा बूट. असा आहे म्हातारीचा बूट.
कोणतं गार्डन आहे?
Hanging garden.
बस कर, बंद.
This is called hanging garden in Malabar Hill. एवढं काय फेमस नाही गार्डन, एवढं भारी नाही. हा समोर बिमोर सिनरी चांगली आहे म्हणून
सगळ्यांनी हाय करा.
समोर सिनरी चांगली आहे.
मस्त सगळेजण एन्जॉय करतायत, फोटोशूट करतायत.
तर हे बघा, हे आहे हँगिंग गार्डन. हे आहे हँगिंग गार्डन. हे इंग्रजांच्या काळातलं गार्डन आहे. हे ऍक्च्युली डोंगरावर आहे गार्डन. आणि या गार्डन मधून बघितलं तर समोर एक मस्त व्ह्यू दिसतो. समोर समोर हे बघा, समोर इकडे मस्त व्ह्यू दिसतो. या इथे समुद्र समुद्र पण आहे. ते मस्त व्ह्यू दिसतो या साईडला गार्डनला. हे बघा, दाखवतो तुम्हाला. बघायला बघाल तर ते छान व्ह्यू दिसतोय. बघा समोर बघू शकता. हे बघ, ते मस्त व्ह्यू दिसतो असा. हे बघा या साईडला समोर मस्त व्ह्यू आहे. हे बघा हवा पण छान येते इथे. हा हा हे बघ, हे बघा, हे बघा इकडे समुद्र आहे. बघा समोर पूर्ण समुद्र आहे. ती आहे पूर्ण. ए ए तिथे नाही, तिथे नाही, पडणार तिकडे. ए इकडे या. ए आल, याला घे, याला घे, घे.
Thirteen, twelve, thirteen.
Twelve, thirteen, thirteen.
माझं झालं.
Sixteen.
Butterfly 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 butterfly.
खेळायला आहे ना पुढे आहे वाटतं. पुढे आहे ना आहे खेळायला वाटतं.
ये ना बाकी.
येत आहे का ना तिघांनी सरळ? थांब. स्टार्ट. चला आंबे चल. निर्मय एकटीच. हा या चला. हा चला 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 चला
ए चला, तुला बोलली की मला बोलली, सगळ्यांना बोलली की.
चल निर्मई. आ
हम्म.
अरे
आज आम्ही आलो आहोत मलबार हिल येथे हँगिंग गार्डनला. तर मुलांना क्रिसमसचे वॅकेशन तर स्टार्ट झाले, तर म्हणलं चला आपण जाऊया आज अ, मुलांना म्हातारीचा बूट दाखवण्यासाठी. तर आज आली आहे निर्मई पण आली आहे आमच्याकडे. तर म्हटलं चला आपण फिरून येऊया मस्त. सो आम्ही कसे आज एन्जॉय करतो ते नक्की पाहता. So stay tune.
ADJ lock.
ए हाय कर परी.
अरे हाय कर. हाय. फास्टिंग फास्ट फास्ट हिरवा पडी जाईल फास्ट. जोरात करा. करा करा.
थांब, तिला व्यवस्थित बघ.
बस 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 बस. हा नीट बस आणि परी नीट तिला पकडून बसला बोलतोय मी. तिला पकडून बस तुला. मग तुम्ही दोघे नंतर बसा बस दोघे जण.
मी अन्वी सोबत असणार आहे.
चल ये. थांब थांब, हे पकड, घट्ट पकड. पकडलं का? ते बघ, हे याला पकडलं.
त्यानंतर नेक्स्ट स्टॉप आम्ही आलो आहोत गिरगाव चौपाटीला आणि शिवांश झोपला. सो पहा आम्ही गिरगाव चौपाटीला काय काय एन्जॉय करतो. So stay tune.
पावसाळ्यात येत असेल इथं पण.
सगळ्यात छोटं बाळ.
हा बोला, काय बोलते? बोल आता. मग अरे रात्री काय रात्री? ए बाबा, अरे काय करतोय? अरे अरे परी काय करतेस? ए, उघडलं टाका.
चला चला.
आणि दीदी काय करते तू? निमिताई तू काय करते? काय करतेस? हा बर, काय आलं? ए अरे मेंटल, अरे मेंटल, अरे तू काय करतोय? काय खाताय तुम्ही? परी काय खाते? कुठला? Mango flavour. तू काय खाते? Rainbow flavour,
ये गोला इधर है, गोला काला खट्टा.
rainbow colour, rainbow colour. हे बघा गोळा. बाबा बाबा पण खाताय. ए बघ काय खातोय तू? गोला. हा तुला आवडला गोला? बघा इकडे बघ, काय खाते?
गोला रेनबो कलरचा.
रेनबो कलरचा गोळा. अरे बापरे, ती मम्मी वरडेल ना, ती मम्मी वरडेल ना तुला खोकला आल्यावर.
घेणार तिला संध्याकाळी औषध द्या.
बोला काला खट्टा.
कैसे कोई रास्ता नया सा मिले, तू भी चले मैं भी चलूं, होंगे कम ये तभी फासले. आओ तेरा मेरा ना हो किसी से वास्ता, आओ मिलो चले जाना कहाँ ना हो पता. हम जो चलने लगे चलने लगे हैं ये रास्ते, आहा मंजिल से बेहतर लगने लगे हैं ये रास्ते.